नमस्कार मी मनीषा जयप्रकाश आपण पाहूया आजच्या सविस्तर घडामोडी सांगलीमध्ये विधानसभेची रणधुमाळी आता जोरात सुरू आणि अंतिम टप्प्यात आली असून आता प्रचारात रंगत जोरात येत आहे अंतिम टप्प्यातील प्रचार करताना उत्साही कार्यकर्त्यांनी आपापल्या परीने काँग्रेसचा प्रचार करण्याचं ठरवलं असताना काँग्रेस पक्षाचे हाडाचे कार्यकर्ते फौजदार गल्लीतील अलिशान ग्रुपचे जावेद पेंढारी यांनी स्वतः डोक्याचे केस काढून त्याच्यावर काँग्रेसचे चिन्ह हाताचा पंजाब करून घेतलंय त्यामुळे काँग्रेस फेवर वाढत आहे आणि या चिन्हाची संपूर्ण चांगलीच चर्चा होत आहे निवडणुकीच्या शेवटच्या टप्प्यापर्यंत ते काँग्रेसला मदत करणार असल्याचं सांगत आहे त्यांच्याबरोबर काँग्रेसचे कार्यकर्ते शाहरुख मुल्ला शहाबाद जमादार वसीम कोर्णे आणि शाबाद मुजाफैर यांच्यासह अनेक कार्यकर्ते उपस्थित होते आज काँग्रेस पक्षाचा हो काम करणार आणि करत राहणार आमचं स्वार्थ एवढंच आहे की काँग्रेस आमच्या इथं निवडून यावं पृथ्वीराज बाबा निवडून यावं हीच आमची अपेक्षा आहे त्यानुसार आम्ही निस्वार्थी पूर्ण हे काम करायला लागलो आहे त्यामुळे आमचा कार्यकर्ता आहे ते मी निस्वार्थी संग काम करायला आलो आहे आणि आम्ही काँग्रेस पक्षाचं काम करत राहणार आयुष्यभरच करत राहणार आहे ठीक आहे का केले असं बाबाला चिन्ह देणार नाही हात बाबान काम केलं सगळं काम करतो बाबा गरीब लोकांना ला ते लॉडाला ला क मदत करते दोघांना केले कर सगळे दोघांना ला लावले फूडमध्ये पैसे दिले मदान पैसे मदान त्याला करणार मी बाबाला मग निवडून बाबाही निवडून येणारच